बोलो नर्मदे माई की जय। रखी जो मैया लाज, रखी जो मैया लाज, आ गए हैं
मांधाता परिक्रमा करतेवेळी आपल्याकडे तीन बाबाजी आहेत, त्यांच्याशी बोलूया आपण. नर्मदे हर बाबाजी.
नर्मदे हर
नर्मदे हर. हे बाबा रसायनीचे आहेत, हे बाबा ठाण्याचे आहेत, खारेगावचे, आणि हे बाबा नर्मदे हर बाबा, हे पुण्यातून आणि जळगावचे आहेत.
खारेगाव.
नर्मदे हर.
आ गए हैं शरण तुम्हारे। रखी जो मैया लाज, रखी जो मैया लाज, आ गए हैं शरण तुम्हारे। तेरे गुण गाते हैं साधु
गौरी शंकर भगवानांचं इतकं सुंदर पवित्र असं मंदिर आहे आणि त्याची कलाकृती इतकी सुंदर आहे.
हाथ कमल का फूल, रखी जो मैया लाज, रखी जो मैया लाज, आ गए हैं शरण तुम्हारे। रखी जो मैया लाज, रखी जो मैया लाज, आ गए हैं शरण तुम्हारे। नहीं हमारो कुटुंब कबीरा, नहीं मातुर साथ, नहीं हमारो कुटुंब कबीरा, नहीं मातुर साथ। आ गए हैं शरण
आम्ही आता मांधाता परिक्रमा पूर्ण केली आणि मैयामध्ये असं छान मैयाचं रूप आहे आणि सगळे काही लोक बोटीने parikrama करतायत.
हैं साधु बजा बजा के ताली, के तेरे गुण गाते हैं साधु बजा बजा के ताली। भूर मगर पे करें सवारी, हाथ कमल का फूल, रखी जो मैया लाज, रखी जो मैया लाज, आ गए हैं शरण तुम्हारे। रखी जो मैया लाज, रखी जो मैया लाज, आ गए हैं शरण तुम्हारे। नहीं हमारो कुटुंब कबीरा, नहीं मातुर साथ, नहीं हमारो कुटुंब कबीरा, नहीं मातुर साथ। हम तो आ गए शरण तुम्हारे, शरण परे की लाज, रखी जो मैया लाज, जो मैया लाज, आ गए हैं शरण तुम्हारे। निर्धनियों को धन देती हो अज्ञानी को ज्ञान, निर्धनियों को धन देती हो अज्ञानी को ज्ञान। अब मानी को मान घटाती, खोटी नाम निशान रखी जो मैया लाज रखी जो मैया लाज, आ गए हैं शरण हमारे।
आपण आता parikrama सुरुवात केली आहे ममलेश्वर मंदिरच्या इथून. आपण मैयाला उजव्या हाताला ठेवून राईट हँडला आणि आपली parikrama सुरू झालेली आहे. बघूया कसं पुढे मार्ग आहे.
त्यांचं नाव अनिल महाराज ना?
हो, अनिल दास,
narmadehar. आता आम्ही संकल्प केला, नर्मदा मैयाची पूजा झाली. अनिल कुमार आणि अनिलदास महाराजांनी सुंदर अशी पूजा केली, संकल्प केला आणि संकल्प करून आता आम्ही आमच्या नर्मदा परिक्रमेला लागलो.
अनिल दास संकल्प.
एक अर्ध्या तासापासून आम्ही चालायला लागलो. सुंदर असं वातावरण आहे आणि आम्ही 4 जण आहेत.
हम तो आ गए शरण तुम्हारे, शरण परे की लाज रखी जो मैया लाज रखी जो मैया लाज, आ गए हैं शरण तुम्हारे। निर्धनियों को धन देती हो अज्ञानी को ज्ञान, निर्धनियों को धन देती हो अज्ञानी को ज्ञान। अब मानी को मान घटाती, खोटी नाम निशान रखी जो मैया लाज रखी जो मैया लाज, आ गए हैं शरण तुम्हारे।
शिवशंभू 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 शिवशंभू. आपण आत्ता मोरटक्काला पोचण्यासाठी 3 Km आहे पुढे.
निर्धनियों को धन देती हो अज्ञानी को ज्ञान, निर्धनियों को धन देती हो अज्ञानी को ज्ञान।
आपण आता इथे थोडं चहा घेण्यासाठी थांबलो आणि पुढे 3 Km मोरटक्का आहे, तिथे आपण विश्राम करणार आहोत.
अब मानी को मान घटाती, खोटी नाम निशान रखी जो मैया लाज रखी जो मैया लाज, आ गए हैं शरण तुम्हारे। लाखों पापी तुमने तारे रक्त
सूर्यास्त झाला आहे, होत आलेला आहे आणि आता आपण थोड्याच वेळात आश्रममध्ये पोहोचणार आहोत.
अब तो मैया मेरी बारी कहाँ लगा।